Nirbhid Swarajya TV, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
देशाला स्वातंत्र्य मिळून 75 वर्ष पूर्ण झाले आहेत. संपूर्ण देशभरात स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव साजरा केला जातो. मात्र दुसरीकडे अनेक गावांमध्ये अजून स्मशानभूमीच नसल्यानं प्रेताची अवहेलना होण्याच्या अनेक घटना समोर येतात. अशीच एक घटना बुलढाणा जिल्ह्याच्या नांदुरा तालुक्यातील दहिवडी गावामध्ये समोर आली. दहिवडी येथील बौद्ध समाजाच्या स्मशानभूमीला टीन शेड नसल्याने पावसाळ्याच्या दिवसात उघड्यावर प्रेतांचे अंतिम संस्कार करणे कठीण झालंय. आज 15 जुलै रोजी गावातील सुमनबाई रमेश ब्राह्मणे वय 65 वर्ष या महिलेचा मृत्यू झाला असता तिला अंत्यविधी देण्याकरिता संबंधित नातेवाईक स्मशानभूमीत गेले. मात्र मृतदेहाला अग्नी दिल्यानंतर लगेचच पावसाला सुरुवात झाली. त्यामुळे सर्वकडे एकच तारांबळ उडाली आणि मृतदेह पेटण्याच्या अगोदरच भिजल्याने मृतदेहाची विटंबना झाली. त्यामुळे ग्रामस्थांमध्ये स्थानिक प्रशासनाविषयी तीव्र नाराजी उमटताना दिसत आहे.
किंवा अशा प्रकारे पाणी पावसाळ्यामध्ये प्रेत पेटवायला खूप त्रास होतो, लोकांना जाण्या येण्याचा त्रास आहे. याकरिता माझी सर्व शासनाला, ग्रामपंचायतला विनंती आहे की त्यांनी आमच्या दहिवडी ग्रामपंचायतमध्ये शेड बांधून द्यावं अशी विनंती करतो सर्व गावातर्फे.
गावाचं नाव कोणबाई मयत झाली?
गावाचं नाव दहिवडी, तालुका नांदुरा, जिल्हा बुलढाणा. हा आज झालेल्या मयतचे नाव आहे सुमनबाई ब्राह्मणे. हे आता पावसाळ्यामध्ये असे हाल होत आहेत प्रेताचे, याची दक्षता घ्यावी.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही निर्भीड स्वराज्य या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा निर्भीड स्वराज्य.